जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती युट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यावर आलेलं संकट, बाजारभावाची घसरण या परिस्थितीचा विचार करता, दुष्काळजन्य परिस्थितीचा विचार करता राज्य सरकारने कांदा उत्पादकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं या भूमिकेतून एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि दोनशे क्विंटलपर्यंत अनुदान द्यायचं ठरवलं होतं. मधल्या काळामध्ये भाव वाढ झालेली नाही आणि म्हणून परत एकदा एकतीस डिसेंबरपर्यंत त्याची मुदत वाढवली आणि जानेवारी महिन्यातसुद्धा अपेक्षेप्रमाणे भाव वाढला नसल्यामुळं परत एकदा या शेतकऱ्याला, कांदा उत्पादक शेतकऱ्याला मदत व्हावी म्हणून आज मंत्रिमंडळामध्ये एकतीस जानेवारीपर्यंत परत त्याची मुदत वाढवलेली आहे. तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, ज्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत आपला कांदा बाजार समितीमध्ये टाकलेला आहे त्यांनी आपला सातबारा उतारा आणि पावती देऊन संबंधित विभागाकडे देऊन आपला लाभ घ्यावा. शेतकऱ्यांनी हतबल न होता शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे उभं आहे.